तर बघा काय बातमी आहे जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून <Sanskrit> मागाई भत्ता सुधारत हो हो सुधारित होत असतो यानुसार केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी दोन हजार चोवीसपासून मागाई भत्ता वाढवला आहे जानेवारी महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मागाई भत्ता शेचाळीस टक्केहून पन्नास टक्के झाला आहे याबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात झाला होता दरम्यान जानेवारी महिन्यापासून मागाई भत्ता वाढीनंतर आता जुलै महिन्यापासून मागे भत्ता वाढीकडे सरकारी नोकरदार मंडळीचे मोठे बारीक लक्ष आहे केंद्रातील कर्मचाऱ्यांचे तसेच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचे देखील या वाढीकडे विशेष लक्ष आहे खर तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता देखील वाढवला जात असतो जानेवारी महिन्यापासून देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता पन्नास टक्के झाला आहे त्यामुळे जुलै महिन्यापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना जेवढा मागे भत्ता वाढणार आहे तेवढाच मागे भत्ता आपल्या राज्यात कार्यरत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकाचा देखील त्यात देखील वाढ होणार आहे हेच कारण आहे की जुलै महिन्यापासून किती मागे भत्ता वाढणार याकडे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना तसं केंद्रीय कर्मचाऱ्यांचं विशेष लक्ष आहे दरम्यान याच मागे भत्ता वाढीसंदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे ते म्हणजे खरं तर मागे भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांच्या आक आकडेवारीनुसार म्हणजे ए ए आय सी पीच्या आकडेवारीनुसार ठरत असते जुलै दोन हजार चोवीसपासून मागे भत्ता वाढे जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या या कालावधीमधील ए आय सी पी आयच्या आकडेवारीनुसार ठरणार आहे मात्र सध्या स्थितीला ए आय सी पी आयची जानेवारी ते मे या कालावधीमधील आकडेवारी समोर आली आहे जून महिन्याच्या आकडेवारी ही जुलै महिन्याच्या अखेरीस समोर येणार आहे ही आकडेवारी समोर आल्यानंतर खऱ्या अर्थाने जुलै महिन्यापासून किती मागे भत्ता वाढणारे स्पष्ट होणार आहे मात्र सध्याची आकडेवारी पाहिली असता मागे भत्ता तीन टक्के वाढणार असं दिसत आहे अर्थातच सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दरम्यान मागे भत्ता मिळाल मिळत असून जुलै महिन्यापासून हा भत्ता त्रेपन्न टक्केवर पोहोचणार आहे यासोबतच घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शहरानुसार घरभाडे भत्ता मिळतो आहे एक्स वाय आणि झेड या श्रेणीमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या अनुक्रमे सत्तावीस अठरा आणि नऊ टक्के असा घरबाडे भत्ता लागू आहे मात्र सातव्यातो नाय अंतर्गत जेव्हा मागे भत्ता पन्नास टक्के टच करेल तेव्हा हा घरभाडे भत्ता अनुक्रमे तीस टक्के वीस टक्के दहा टक्के असा होणार आहे तर बघ अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी मला समजली असेल उत्सा आवडली लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद